बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये लग्नाच्या जेवणामधून विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. नागपुरात लग्नाच्या जेवणातून नातेवाईकांना विषबाधा झालेली आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर येथील ही घटना आहे. लग्नाच्या जेवणामधून नातेवाईकांना विषबाधा झाली आहे. त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. लग्नातील जेवणामुळे जवळपास शंभर नातेवाईकांना विषबाधा झाल्याची माहिती समोर येते. लग्नातील जेवणानंतर रात्रभर उलट्या आणि ताप झाला आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. लग्नाच्या जेवणामधून नातेवाईकांना विषबाधा झाली आहे. बत्तीस रुग्णांवरती उमरेड येथे उपचार सुरू आहे. नागपुरात लग्नाच्या जेवणामधून नातेवाईकांना विषबाधा झालेली आहे. बत्तीस जण रुग्णालयामध्ये सध्या दाखल करण्यात आलेले आहे. शंभरहून अधिक जणांना विषबाधा झालेली आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, कधीचा प्रकार आहे आणि सध्या रुग्णालयामध्ये किती जणांना दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांची प्रकृती कशी आहे?
नक्कीच बघितलं असेल तर नागपूर जिल्ह्यातील भिवापूर येथे लग्नाच्या जेवणातून नातेवाईकांना विषबाधा झाल्याची जी माहिती आहे ती काल रात्री उघडकीस आली आहे. या संपूर्ण जे ज्यांची प्रकृती बरी नाही अशांना उमरेड येथे उपचार सुरू आहे आणि सध्याच्या घडीला जर बघितलं असेल तर त्यांची सर्वांची प्रकृती सध्याच्या घडीला स्थिर आहे. ही लग्नाच्या जेवणातून झालेली विषबाधा आणि शंभरच्या वरती नातेवाईकांना ही विषबाधा झालेली आहे. एकंदरीत बघितलं असेल तर जे लग्न पार पडले ते त्या सर्व गुरुवारी पार पडले आणि काल रात्रीपासूनच संपूर्ण जे नातेवाईक आहेत किंवा तिथे उपस्थित जे वऱ्हाडी आहेत त्यांना विषबाधा झाल्याची जी माहिती आहे ती समोर आली. त्यानंतर वऱ्हाडी आणि वधूकडले नातेवाईकांना जेवण केल्यानंतर हा संपूर्ण त्रास झाल्याची जी माहिती आहे ते सुद्धा समोर येते आणि पाणीतून विषबाधा झाली का याचे नमुने सध्या आता प्रशासन तपासणी तपासणीसाठी पाठवलेले आहेत.
अगदी तेजस, सोबतच राहा, आणखी काही बातम्यांच्या सविस्तर अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत.